की लोकप्रतिनिधीला इथं यावं, खरं खरं सांगा. खरं खरं सांगा म्हणजे नेमकं काय सांगा, मला कळत नाही. खरं खरं सांगा म्हणजे नेमकं काय सांगा, काय खरं सांगायचं? मला एक सांगा, तुम्ही आता इथं तुम्ही बसले, कुठंच आपल्या नदीला अडचण नाही, काहीच नाही, काहीच नाही. त्याच्यापेक्षा जरासा जर आगावचा पूर आला तर तुमच्या गावातून कडकडचे घर उठवावं लागतील की नाही? नाही कोणी उठ म्हणणं झालं, शासन तुम्हाला कोणतंच गाव उठ म्हणून म्हणणं झालं, कोणतंच गाव उठवा म्हणून म्हणणं झालं, पण तुमच्या घराला पाणी गेल्यानं, तुमच्या स्लॅबवर चढल्यानं तुम्ही आपोआप उठशाल की उठा म्हणायची गरज काय? आणि हीच परिस्थिती आहे. आज कुठंच अडचण नाही तर ही परिस्थिती आहे. एक फुटभर जरी कुठं अडचण झाली नदीमध्ये, फुटभर जरी, तरी हे जे पाण्याचं तुमच्या गावाच्या कडेला यायला तुमच्या गावात तुम्हाला घुसणार नाही का? म्हणायची गोष्ट वेगळी आहे, सांगायची गोष्ट वेगळी आहे. आज सांगायचं काय की तुमचं कोणतंच गाव इफेक्ट होणार नाही. अरे एकाची शेती शिल्लक राहत नाही, इफेक्ट व्हायचा काय संबंध आहे? आताच राहायला झाली, आताच कोणाची राहायला लागली, म्हणायची काय गरज आहे? बसून दिसायला उभं राहून व्हायची काय गरज आहे? आणि काय खरं सांगायचं? मी 100% त्या धरणाच्या विरोधातला माणूस आहे आणि 100% विरोध करेन, होऊ देणार नाही म्हणून देणार नाही. मला सांगायचं, मी एकटा कोर्टात जाईल आणि मला माहित आहे का मिनिटात हे रद्द करू शकतो, याला कुठलीच तात्विकता नाही. मी आतापासून बोललो नाही, फार प्रखरपणे बोललो नाही, म्हणजे चला अजून काहीच नाही, काच्यातच काही नाही, पण रोज आमच्याच नावाचा होतो होतो. मी तर कव्हाच बोललो नाही, पहिली वेळ तुमच्या पुढे बोलायला लागलो, कवा बोललो नाही, कारण कामाला एकदा बोलून येतं, एकदा बोलून. अरे खरं आहे ते खरं आहे, कोणाच्याच हिताचं नाही माझं मत. हिताचं काय होतं ते सांगतो. यामध्ये जेव्हा आम्हाला बॅरेजेस करू द्यायचे नव्हते, करू देणार नव्हते, कायद्यात बसत नव्हते, तेव्हा त्याने सांगलं होतं की ही नदी खोलीकरण करा. पेनगंगेमध्ये 2-2 किलोमीटर.